आता बघ बघ तुझ्या आयुष्याचा कसा खेळ खेळते ही करुणा. करुणा नाव आहे माझं, करुणा.
करुणा, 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 अगं कुठे कुठे शोध घेतला रे मी तुझा, कुठे कुठे शोधलं रे मी तुला आणि तू तू या कोटीवर नाही करुणा नाही. अगं सोडून टाकते पायातील चाल आणि चल चल तू माझ्या घरी चल.
नाही
करुणा हे बघ, अगं हा तुझा भाऊ तुला विनवणी करतोय का, चल तू माझ्या घरी चल.
नाही दादा, मी नाही येऊ शकत. मी माझ्या पायातले चाळ नाही सोडू शकत दादा.
अगं पण का
जोपर्यंत जोपर्यंत तुला नोकरी लागत नाही तोपर्यंत मी हे चाळ नाही सोडू शकत, नाही सोडू शकत.
नाही करुणा, नाही नाही करुणा. अगं एका भावाने नोकरी मिळवण्यासाठी म्हणून त्याची बहीण एका कोटीवर नाचते आणि त्याच्यासाठी पैसा जमा करते. नाही करुणा, अगं हे किती मोठं दुर्भाग्य असेल एका भावाचं. करुणा, करुणा, हे बघ करुणा, अगं मला नको आहे, नको आहे मला नोकरी. मला ना मला माझी फक्त बहीण हवी आहे का, मला माझी फक्त बहीण हवी आहे. खूप शोध घेतलाय का मी तुझा, खूप शोध घेतलाय मी तुझा.
तो परमेश्वर आहे माझ्या सोबतीला. आपले हे दुर्दैव दुर्भाग्य नक्की पालटेल दादा.
नाही करुणा नाही. अगं कुठला परमेश्वरा, कुठल्या परमेश्वराच्या गोष्टी करते अगं त्या दगड धोंड्याच्या मूर्तीमध्ये खरंच जर परमेश्वर असता ना तर दुष्काळ आणि नापिकीने आत्महत्या करणाऱ्या आमच्या आई वडिलांना त्यांनी त्यांनी नक्कीच वाचवलं असतं का, आणि आणि आम्हाला असं उघड्यावर लोटून दिलं नसतं का. आणि शेवटी आमच्या नशिबी फक्त दुःख आणि दुःखच ग. म्हणूनच म्हणतोय करुणा, करुणा हे बघ, अगं या भावाची तुझ्याजवळ हात जोडून विनंती आहे ग. तिने खूप शोध घेतलाय का तुझ्यासाठी, मला नको हवी आहे नोकरी, मला ना माझी फक्त बहीण हवी आहे ग.
नाही दादा, नाही दादा, मी नाही येणार, मी नाही येणार. तुझा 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 एकदा मी नाही येऊ शकत, नाही येऊ शकत.
नाही करुणा,
एकदा एकदा जर कोणी या दलदलीत फसला ना दादा, तो तो बाहेर कधीच कधीच बाहेर नाही येऊ शकत, कधीच बाहेर नाही येऊ शकत.
करुणा, करुणा, अगं असं बोलू नकोस करुणा.
दादा तुझा मी हात जोडून तुझी विनंती,
हे बघ करुणा, करुणा नाही करुणा, असं बोलू नकोस करुणा.
तुझा आणि पुन्हा पुन्हा या बहिणीचं तोंड सुद्धा पाहू नकोस.
नाही करुणा, नाही करुणा, माझी विनंती करुणा.
जा दादा, जा, माझी शपथ आहे तुला.
नाही, बस करुणा बस. खूप बोललीस का तू मला, खूप बोललीस तू मला. मी तुझा म्हणतेस ना, जातोय का मी, जातोय, पण मला ना मला अशा वचना आणि शब्दामध्ये पाडू नकोस ग, नको पाडूस मला. येतोय मी करुणा, येतोय मी.
करुणा करुणा बस, नको मारूस त्याला, नको मारूस त्याला.
का नको मारू, चोर आहे तो.
हे अगं चोर नाहीये, नाहीये हा चोर. अगं आपली लक्ष्मी आहे ना, त्या लक्ष्मी या घरचा मालक आहे का? राज देशमुख. होय, राज देशमुख आहे का? राज देशमुख. अगं लहानपणी याच्या आई वडील याला देवदर्शनाला घेऊन जात असताना यांच्या यांच्या कारला खूप भीषण अपघात झालाय ग. आणि आणि त्याच अपघातामध्ये या बिचाऱ्याच्या डोक्याला खूप जबरदस्त मार लागलाय आणि तेव्हापासून हा बिचारा याची स्मृती भविष्य होऊन वेड्यासारखं वागतोय ग, वेड्यासारखं वागतोय ग.
दादा, दादा, वेडा नाही दादा, वेडा नाही दादा.
नाहीयेस बेटा तू वेडा नाहीये.
दादा, भाई मला खूप भूक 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 लागली आहे, मला खूप भूक लागली आहे. त्या बाजूच्या हॉटेलमधून पोळी उचलले, त्या लोकांनी मला चोरवर खूप मारलं दादा,
नाही मारणार बेटा तुला, कोणी नाही मारणार. तुला तुला भूक लागली आहे ना? ए तुला भूक लागली आहे? एक करुणा, अगं आतमध्ये काय असेल तर आण ग. या राजूला खूप भूक लागली. हो बेटा, तुझ्यासाठी आणते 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 तुला.
खूप दिवसाचा उपाशी आहे दादा.
होय बेटा, आणते. जेव, अरे मग जेव रे.
दादा, यांच्यावर घरच्यांनी उपचार नाही केले का?
केलेत ग. याचे वडील मेजर शिवचरण देशमुख आहे ना, त्याने याच्यावर खूप उपचार करण्याचा प्रयत्न केलाय ग. पण माहिती नाही, त्याची दुसरी पत्नी आहे ना, तिने डॉक्टरांना घेऊन कुठल्या पद्धतीचे उपचार करायला लावले त्याच्यावर देव जाणे ग, देव जाणे.
दुसरी पत्नी म्हणजे यांची सावत्र आई, ती अशी का करते दादा?
होय, ती अशी का करते? कारण तिला तिला टोनी नावाचा दुसरा मुलगा आहे आणि त्याच टोनीला याची यांच्या घरची सगळी संपत्ती व्हावी म्हणून या म्हणून या राजला अधिकाधिक औषधाचे डोस मधून याला वेड्या करण्याचे विचारत आहेत का ते लोक.
दादा, हे आता कधीच बरं नाही होणार.
ए नाही करुणा, अगं हा बरा होऊ शकतोय का? बरा होऊ शकतोय. कारण त्या दिवशी लक्ष्मीने मला फोन करून जेव्हा याची जुनी मेडिकल फाईल होती ना, ती माझ्याकडे दिली आणि आणि ती मेडिकल फाईल घेऊन मी जेव्हा डॉक्टरकडे गेलो ना, तेव्हा डॉक्टरांनी मला सरळच सांगितले की की आपला राज ना, आपला राज काही दिवसात बरा होऊ शकतोय का. आणि तेव्हापासूनच या विचाराचा मी वारंवार शोध घेत होतोय आणि हा इथं इथं मला आज भेटलाय ग, आज भेटलाय मला.
दादा, यांचा लवकरात लवकर उपचार कर. हे लवकरात लवकर बरे झाले पाहिजे. जितकीही काही मदत लागेल ती मी देईन, पण हे लवकरात लवकर बरे झाले.
जो बेटा, पोट भरलाय तुझं? बेटा, पोट भरलाय ना तुझं? चल चल आपण आता चल आता आपण आपण घरी जाऊ. हा संघर्ष दादा आहे ना, तुला तुला आपल्या घरी घेऊन जाईल आणि मग मग आपण डॉक्टरकडे जाऊ. हा, आपण डॉक्टरकडे जाऊ मग. चल
मुक्या हुंदक्याचे गाणे कुणाला कळावे, मुक्या हुंदक्याचे गाणे कुणाला कळावे, जडे जीव ज्याचा त्याच्याच तारे, जडे जीव ज्याचा त्याच्याच तारे, नशिबी असे भोगयावे, मुक्या हुंदक्याचे गाणे कुणाला कळावे, मुक्या हुंदक्याचे गाणे कुणाला कळावे.
राजा, चल आता आपण आपण घरी जाऊ. अरे हा तुझा संघर्ष दादा आहे ना, तुला घरी घेऊन जाईल बेटा. हो चल आपण घरी जाऊ.
लोक मारतात दादा मला.
अरे कोणी मारणार नाही तुला, कोणी मारणार नाही. अरे हा तुझा दादा आहे ना, तुला कोणालाच मारू देणार नाही रे, नाही मारू देणार कोणाला, नाही मारणार.
नाही मारणार कोणी. दादा, तू वाचवशील ना दादा?
हो बेटा, मी तुला वाचवीन रे, वाचवीन तुला. मी तुला कोणालाच मारू देणार नाही रे, नाही मारू देणार मी तुला.
जडे जीव ज्याचा त्याच्याच तारे, जडे जीव ज्याचा त्याच्याच तारे, नशिबी असे भोगयावे, मुक्या हुंदक्याचे गाणे कुणाला कळावे, मुक्या हुंदक्याचे गाणे कुणाला कळावे.
बस स्वामी देशमुख, बस. खूप झाला तुझा अत्याचार. अरे तू स्वतःच्या भावाला सुद्धा सोडलं नाहीस. तुझ्यामुळे, फक्त टॉनी देशमुख, तुझ्यामुळे मला मला माझ्या प्रेमाला दूर लोटावं लागलं. तुझ्यामुळे मला माझ्या भावापासून दूर व्हावं लागलं. फक्त तुझ्याचमुळे मला या या दलदलीतून फसावं लागलं. आता बघ, बघ तुझ्या आयुष्याचा कसा खेळ खेळते ही करुणा. नाही तुला तुझ्याच घरात मार दिली ना, तर नावाची करुणा नाही करुणा. Your game is over.